नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत व्हेजिटेबल मसाला मॅगी. मॅगी मसाला बनवण्यासाठी आपण घेतले मॅगी, कोथिंबीर, शिमला मिरची, कांदे, हिरवी मिरची, वटाणे, टमाटे, गाजर, आलं लसूण, मॅगी मसाला, मीठ, तेल. आपण आता टमाटे, शिमला आणि गाजर धुवून घेणार आहोत. आता कांदे कापून घेऊ. कांदा छानपैकी बारीक कापून घेणार आहोत. तुम्हाला लांब ठेवायचं असेल तर ठेवू शकता, पण आम्ही बारीक कटिंग करणार आहोत. गाजरचे पण छोटे छोटे तुकडे करून घेऊ. टमाटा कापून घेऊ. टमाट्याचे पण छोटे छोटे तुकडे करणार आहोत. आपण आता शिमला कापून घेणार आहोत. शिमलाचे लांब लांब पीस करून घेऊ. हिरव्या मिरचीला मध्ये चीर देऊन घेणार आहोत, फक्त बारीक कट नाही करायची. कोथिंबीर बारीक चिरून घेऊ. आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. तुम्ही खलबत्ता मसूर ठेचून घेतलं तरी चालतंय. लसूण पण बारीक कट करून घेऊ. आपण वटाणे सोलून घेणार आहोत. आपली चूल छानपैकी पेटली, आपण त्यात कढई पण ठेवली. आता तेल टाकून घेऊया. आपलं तेल तापलंय, त्यात आता जिरे टाकून घेऊया. लसूण अद्रकचे बारीक केलेले तुकडे टाकून घेऊया. कांदा व गाजर टाकून घेऊ.
कांदा व गाजर आपण 5 मिनिटं परतून घेऊ, मग आपण शिमला व टमाटे टाकून घेऊ, कारण हे परतवायला थोडासा वेळ लागतो. 5 मिनिटं झालेत, गाजर व कांदा चांगल्या प्रकारे परतून झालाय. त्यात आता शिमला, टमाटे आणि मिरची कापून घेतली ती पण टाकून घेऊ. आता शेवटी वाटाणे टाकून घेऊ. हे पण 5 मिनिटं परतून घेऊ. पण चवीनुसार मीठ टाकून घेऊ, कारण आपल्या मॅगी मसाल्यात मीठ असतं, त्याच्यामुळे थोडंच टाकणार आहोत. आपला मसाला चांगल्या प्रकारे परतून झालाय, त्यात आता मॅगी मसाला टाकून घेऊया. त्यात थोडीशी मॅगी पण परतून घेणार आहोत. मसाल्यात मॅगी परतून घेतल्यामुळे मॅगी खूप छान लागते. आपला मसाला व मॅगी छान प्रकारे एकत्र झालेत, त्यात आता पाणी सोडून घेऊया. तुम्ही पाणी गरम करूनही टाकू शकता, पण आम्ही गारच टाकले. आपली मॅगी शिजून तयार झाली, त्यात आता कोथिंबीर टाकूया. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, खूप छान होते मसाला मॅगी. आमची मॅगी रेडी झाली, आता ती आपण काढून घेऊ. आमची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, कमेंट करा. धन्यवाद. या मॅगी खायला.